उन्हाळा, हिवाळा, पावसाळा तिन्ही ऋतूमध्ये चालणारा आणि भरघोस नफा देणारा व्यवसाय तुम्हाला करायचा आहे का? तर हे पहा, लोणावळ्यामधील अक्षय पठारे यांच्या डिलिशियस चिक्की व्यवसायातून दिवसाकाठी चार ते पाच हजार सहज कमावतात आणि हे तुम्ही नक्की करू शकता. सुरुवातीला चिक्की बनवण्यासाठी अक्षय सरांनी एक प्रमाण सेट केले आहे, त्यानुसार ते गुळ आणि साखरेचे वजन करून घेतात. पाक तयार करण्यासाठी या मिश्रणाला योग्य प्रमाणावर तापवावे लागते. त्यासाठी एक स्वच्छ लोखंडी कढई गरम पाण्याने धुवून घेतात आणि या मिश्रणाला पाकाची चाचणी घट्ट होईपर्यंत उकळवतात. नंतर त्यामध्ये प्रमाणानुसार शेंगदाण्याचे कूट मिसळतात व एकजीव करून घेतात. तयार झालेल्या गोळ्याला या पांढऱ्या पट्टीवर टाकून रोलर कटरच्या साहाय्याने समप्रमाणात पसरवतात. त्यानंतर कटरच्या साहाय्याने त्याचे तुकडे करून आणि वजन करून त्यांना आकर्षक बॉक्समध्ये पॅक करतात व मार्केटमध्ये विकण्यासाठी पाठवतात. तर आहे ना ही एक भन्नाट संकल्पना. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.